आणि खानदेशचं म्हणाल तर Jalgaon असेल, रावेर असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल, दिंडोरी असेल, नाशिक असेल, या सर्व जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील हे मला स्पष्ट दिसत आहे.
एक चांगला प्रतिसाद बघायला मिळाला. त्यांना मी सांगितलं होतं उद्या आमचा ट्रेलर पहिले बघा, मग आपण पिक्चरवर नंतर बोलू.
आमच्या दोन्ही जागा फार मोठ्या मताधिक्याने विजयी होते. फार मोठा प्रतिसाद पवार साहेबांना, उद्धवजींना आणि काँग्रेसच्या सर्व नेत्यांना आज मिळतोय. आणि
Jalgaon व रावेर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार करण पवार आणि श्रीराम पाटील यांनी हजारोंच्या संख्येने रॅली काढून उमेदवारी अर्ज बुधवारी दाखल केला. या प्रसंगी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार करण पवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी महाविकास आघाडीचे हजारो कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडी पक्षाचे झेंडे घेत उमेदवारांच्या विजयासाठी शक्तीप्रदर्शन केले.
उमेदवारी अर्ज भरताना मला लाख इथं हजारोच्या संख्येने जळगाव लोकसभा मतदारसंघातून तरुणांपासून ज्येष्ठ श्रेष्ठांपासून महिलांपर्यंत मोठा वर्ग हजर होता. महाविकास आघाडीचे नेते हजर होते. एक चांगला प्रतिसाद बघायला मिळाला. कालच एका प्रश्नाचं उत्तर देताना मी सांगितलं होतं, कोणी आरोप आमच्यावर केले होते की पिक्चर फ्लॉप राहील, त्यांना मी सांगितलं होतं उद्या आमचा ट्रेलर पहिले बघा, मग आपण पिक्चरवर नंतर बोलू. त्याचं एक छोटंसं ट्रेलर आम्ही या ठिकाणी लोकांनी दाखवून दिलेलं आहे. अतिशय उन्हाच्या तडाख्यामध्ये लोकांचं प्रेम आणि लोकांचे प्रतिसाद बघून त्या ठिकाणी खूप आनंद झाला. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी तीन साडेतीन तास आपण बघितलं असेल ती रॅली उन्हात चालली आणि सभा झाली. खूप चांगला प्रतिसाद लोकातून लोकांमधून बघायला मिळतोय. लोकांनी
अर्ज दाखल करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत, Jalgaon चे संपर्क प्रमुख संजय सावंत, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, माजी खासदार उन्मेष पाटील, जिल्हा प्रमुख विष्णू भंगाळे, पाचोऱ्याच्या वैशाली सूर्यवंशी, महानगराध्यक्ष शरद तायडे, माजी उपमहापौर कुलभूषण पाटील, महापौर जयश्री महाजन, गुलाबराव वाघ आदी प्रमुख नेत्यांसह महाविकास आघाडीतील शिवसेना, उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.